म्हटलं आपले डाळिंब आहे 200-300 जाळ्या निघतील सगळ्या 1000 झाड आहे.
बर.
तर ते काय गाडीवाले म्हणताय त्या मार्केटचं काय आम्हाला माहिती नाही परफेक्ट नेत आहे.
गाव कुठलं? ऐका ना, गाडीवाल्याला बघून आपण शेती केलेली नाही किंवा कुठल्या आडत्याला बघून तुम्ही शेती केलेली नाही.
नाही, बरोबर आहे ना.
पहिल्यांदा तुम्ही शेती आपल्या उपजीविकेचं साधन आणि आपल्या कुटुंबाचं रक्षण या दृष्टिकोनातून आपण शेती करतोय.
हां. बरोबर आहे.
आणि ती शेती करत असताना आपण फसतो की काय हे समजून घेण्यासाठी मोकळा राऊंड मारला पाहिजे, हे मी नेहमी सांगत असतो.
नाही, बरोबर आहे.
हा, म्हणजे गाडीवाल्यांनी अमुक अमुककडं जा किंवा अमुक अमुककडं मी जात नाही हे म्हणण्यापेक्षा आपल्याला आपल्या नजरेने आपण जिथं योग्य वाटेल तिथं गेलं पाहिजे.
हां हां.
आणि आता तुमच्या सेवेसाठी खास म्हणजे नाशिकमध्ये एक डिजिटल मार्केट, जे माझं स्वप्न होतं की शेतकऱ्यांना कुठलीही तकलीफ नाही झाली पाहिजे, असं मार्केट 3 वर्षापासून चालू केलेलं आहे आणि देशातलं पहिलं मार्केट आहे.
हां हां. बरं.
तुम्हाला कुठंही तिथं गेल्यानंतर हात लावा लागत नाहीये, स्वतः निवडून घेऊन जावं लागत नाही. वजन
म्हणजे डायरेक्ट असं आता आम्ही जाळ्या तोडीत आता डायरेक्ट नेलं चालेल?
हो, तुम्ही आयासच तोडायचं आणि तिथं घेऊन जायचं.
हां हां.
निवडायची यंत्रणा सगळी आपली तिथं आहे. का तर शेतकऱ्यांनी ज्यावेळेस निवडलं जातं ते व्यापाऱ्याला पसंत पडत नाही.
बरं.
मग त्यातनं एवढं वजन कमी करा, एवढा भाव कमी करा, ह्या ज्या पद्धती पूर्वीच्या चालल्या होत्या रूढी, इथं जबाबदारी आमच्या कामगाराची येते.
हा, नंतर खळखळ करताय. बरं बरं.
आणि त्यात म्हणजे जर काही फॉल्ट निघाला तर ते कामगाराच्या अंगावरती जातो. त्यामुळे तुम्हाला एकदा रेट झाला अंतिम, एकदा वजन झालं अंतिम आणि एकदा निवड झाली अंतिम.
हं, हं. बरं.
त्यामुळं त्याची कुठलीही त्याच्यात मानसिकता बदलायचं कुठलंही कारण राहत नाही. आणि तुमची रात्री गाडी गेल्या गेल्या तिथनं जाळ्या लगेच गाडीत रिटर्न पलटी का होतात, म्हणजे तुम्हाला तुमच्या जाळ्या पण तिथं राहणार नाहीयेत.
हां. बरं. हं. साधारणतः लिलाव किती वाजता सुरू होतो तो?
सकाळी निलाव 9 वाजता नाशिकला चालू होतो.
हां.
प्रीमियम कृषी मार्केट आपल्या त्या खाजगी मार्केट आहे, आडगावला आहे, टाटा शोरूमच्या समोर आहे.
हां. हां हां.
आणि तुम्हाला रात्रीचा माल घेऊन गेला तर बऱ्यापैकी त्याची निवड करायला वेळ लागतो.
हं. हं, हं.
हा, त्यामुळं
साधारणतः किती वाजता गाडी गेली पाहिजे मार्केटला तुमच्या?
गाडी रात्रभर तुम्ही कधीही घेऊन जा, जेवढं लवकर जाल तेवढी लवकर निवड होईल, लवकर निलाव होईल, लवकर निघून यासाल.
हां हां.
तिथं झोपायची व्यवस्था आहे, संडास बाथरूमची व्यवस्था आहे, सर्व सुविधा आहे शेतकऱ्यांना राहण्याच्या.
बरं.
हा, त्यामुळं तुम्हाला गेल्यानंतर लॉजला थांबावं लागेल का किंवा आपल्याला तिथं डासात.
सहज व्हिडिओ बघितला, 2-3 दिवसापासून तुमचे व्हिडिओ बघतोय. तुम्ही म्हणजे चांगलं काम करताय डाळिंबमध्ये शेतकऱ्यांचं, जे भलं करू राहिले तुम्ही.
हा हा.
त्याच्यामुळे सहज मी तुम्हाला तुमच्या त्या नाशिकच्या नंबरला पण फोन केला मी दोनदा, पण त्यांनी काय रिसिव्ह नाही केला.
नाही, आता निलाव चालू असतील या टायमिंगला आणि बऱ्यापैकी तुम्हाला रिटर्न पण फोन येऊ शकतो.
हा का? चालेल.
पण युट्यूबवर बऱ्यापैकी आपल्याला सगळी माहिती प्राप्त होते आहे आणि आपल्याला प्रत्येकाला वाटतं की बोलावं, पण तेवढा वेळ विक्रेत्याकडं किंवा संबंधित तिथं व्यक्तीकडे जर कमी जास्त मिळाला तर आपली निराशा नको म्हणून आम्ही संपूर्ण माहिती ही युट्यूबवर देण्याचा प्रयत्न करतो आणि आमच्याकडनं तुम्हाला फोन येणार नाहीत, पण युट्यूबवर संपूर्ण माहिती असल्यामुळं कुठलीही गरज पडणार नाही.
हां हां. हो, बरोबर आहे. हं. बरोबर. हा, बरोबर. आता कामात नाही. तर आता म्हणजे पेमेंट तुमचं कसं राहतं, रोख राहतं का?
तर पेमेंट फास्ट आहे. पेमेंट फास्ट म्हणजे आज माल विकला लगेच पेमेंटच्या प्रोसेस चालू होतात.
हं,
तुम्हाला दुसऱ्या दिवशी अकाउंटवर पेमेंट येण्याची व्यवस्था चालू आहे.
हं.
म्हणजे आज विकला, आज चेकिंग झालं, उद्या ते क्लिअरिटी सगळ्या RTGSची झाली, तुमच्याकडे प्रोसेस लगेच होतं.
बरं. म्हणजे तुम्हीच RTGS करता का, म्हणजे चेक देता?
हो. नाही, चेकचा काही संबंध नाही. चेक दिले की अजून 4-5-6 दिवस जाणार. तुम्हाला RTGS एवढं डिजिटल मार्केटचं स्वप्न म्हणजे त्याच्यात तुम्हाला काय चेक नाही आणि कुणाला बोलायचं नाही आणि काय नाही, ते ऑटोमॅटिक तुमच्या मेसेजद्वारे येणार.
बरं. आणि हे शर्टिंगचे किती पैसे घेतात?
तुम्ही त्या तिथं मोकळं जा. शॉर्टिंग शेवट जे कामगाराला जे गरजेचं आहे तिथपर्यंतच जातं. आपल्याला कुठलंही कमिशन नाही आणि तुम्हाला कुणालाही फोन करायची गरज पडत नाही.
हां हां.
तुम्हाला माल गेल्याबरोबर तुम्हाला मेसेज येतो, निवड झाल्यावर मेसेज येतो, किती ग्रेडिंग झालं, वजन झाल्यावर मेसेज येतो, निलाव झाल्यावर मेसेज येतो की काय भावात गेलं, आणि पट्टीच व्हॉट्सअपला येते.
हं, हं. बरं. हं, हं, हं. व्हॉट्सअपला येते. हां हां.
कुणालाही फोन करण्याची गरज पडत नाही. असं हे डिजिटल मार्केट आहे. देशातलं पहिलं K. D. चौधरींनी उभं केलेलं हे मार्केट आहे.
हं, हं, हं.
आलं लक्षात? त्यामुळं मनात ज्या शंका असतील आणि गाडीवाला तुम्हाला जर घेऊन जात नसेल तर ते शेवट ज्याचा त्याचा भाग आहे गाडीवाल्याचा कुठं जायचा, पण आपला भाग आहे की आपल्याला चांगला अडत्या अजून 4 ठिकाणी कुठं आहे त्याचा शोधण्याचा.
ठीक. हं, हं. हं. हो, बरोबर आहे.
आलं लक्षात?
आम्ही सहज ते युट्यूबला मी बघितलं 2-3 दिवसापूर्वी, तेव्हापासून मी तुमचे व्हिडिओ बघतो 2-3 दिवसापासून. म्हणजे चांगले आहे व्यवस्था तुमची मार्केटची. म्हणजे चोरी लबाडीचा नाही विषय तिथे.
हम्म. नाही, लबाडीचा हा पार्ट राहिला तर आवक एक नंबर होणारच नाही ना. आज ते म्हणजे नाशिकमधले टॉपची आवक जर असेल तर ती प्रीमियम कृषी मार्केटला K.
हम्म,
D. Choudhari डाळिंब यार्डला आहे. आणि ती का आहे हे समजून घेण्यासाठी मोकळं जाऊन आलं पाहिजे असं माझं मत आहे, माल घेऊन जाण्याच्या अगोदर.
हम्म. आणि ते आता चुकच झाली आमची, आम्ही डायरेक्ट आता तोडायच्या दिवशी जर तुम्हाला कॉन्टॅक्ट केले.
नाही नाही, असू द्या ना. हो का, एक लक्षात घ्या, जरी तुम्ही चूक झाली काय झाली कुठं एखाद्याची दुसऱ्या मार्केटची गाडी जरी भेटली तर त्याला बाबा योग्य ते भाडं दिलं, त्याचं काम आहे कुठं टाकायचं. आलं लक्षात?
हा, नाही बरोबर. बरोबर.
तुमचं काम आहे त्याला सांगणं की बाबा अमुक अमुक ठिकाणी टाकायचे. त्यामुळं
ते कसं होतं का आता म्हणजे मग गाडीवाले काय म्हणताय का ते माहित नाही तिथं लिलाव कसं होतो काय होतं, जर कमी कमी गेलं
मी हेच सांगतो, गाडीवाल्यांचा दोष नाहीये, गाडीवाल्यांचा दोष नाहीये, आमचा दोष आहे की आम्ही कमिशन देत नाहीये.
असं. हा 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 हा.
कमिशन म्हणजे हा आमचा दोष आहे, तो त्यांचा दोष नाही बिचाऱ्यांचा.
हा
त्यांना जिथं कमिशन मिळेल तिथं ते तुम्हाला कदाचित सुचवू शकतात.
हा, बरोबर आहे. आता कांद्याचा सुद्धा आमच्या सनमरला कांदा जिथं त्याला कमिशन आहे, तो गाडी तिथंच त्याच गाड्यावर घेणार
आम्ही तुम्हाला कमिशन देत नाही, त्यामुळे सहज असं जी महाराष्ट्रात तुम्हाला एखादा जर गाडीवाला जर कमिशनच्या आशेने काही व्यापार करत असेल, काम करत असेल तर तो K.
असं.
D. चौधरीचं नाव घेणार नाही.
हम्म. हा हा हा.
आलं लक्षात? त्यामुळं गाडीवाले महत्वाचे का आपला स्वतःचा माल महत्वाचा हे आपण ठरवा. आणि मी युट्यूबवर हेच सांगतो की आमच्यावरती बिलकुल विश्वास ठेवू नका, तुम्ही मोकळं या.
हम्म, हम्म, हम्म.
मग मोकळं आले आपलं तर नुकसान होणार नाही ना काय,
नाही.
बरोबर आहे का नाही? त्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या तुम्ही एकदा पाहायला गेलं पाहिजे आणि त्यांना स्पष्ट सांगा की आम्हाला प्रीमियम कृषी मार्केटलाच जायचे आणि तिथंच जायचं असेल तर तुला बाहेर कुठं जायचं असेल तर बाबा डोक्यात तू बाजूला हटव, मला त्या मार्केटला जायचे.
हम्म, हम्म.
आलं लक्षात?
हो ठीक आहे, चालेल, जातो आम्ही पहाटे जातो 3-1 वाजेपर्यंत.
आणि आज जर असं वाटलं की तुम्हाला काही मनात धाकधुकी आहे, तुमचा जिथं माल न्यायचा तिथं विका आणि मोकळं उद्या सकाळ सकाळ 9 वाजता तिथं जा आमच्या मार्केटला.
बरं.
मी हेही म्हणणार का,
आता तो सकाळीच जातो तुमच्याकडे, पहाटेच जातो. टेन्शन.
हा जाऊन या. आणि एक लक्षात घ्या की शेवट सहजासहजी हे नातं जुळत नसतं आणि एकदा जुळलं तर आमचं नातं तुटत नसतं. एवढंही तुम्हाला मी सांगतो की तुम्ही परत दुसऱ्या मार्केटला जाणार नाही.
हम्म, हम्म.
हा, त्यामुळे माल टाकण्यापूर्वी ना आज जिकडे जायचे तिकडे गाडीवाल्याच्या म्हणण्यावर जाऊ द्या, उद्याच्याला आमच्याकडे सकाळी 9 वाजता मोकळं जाऊन या.
हो ठीक आहे.
चालेल. मग तुम्हाला तिथं आपल्याला व्यापारी वर्ग किती आहे, झिरो पासून हिरो पर्यंत काय रेट मिळतो हे तुम्हाला पाहायला भेटेल.
हो बरोबर.
त्यामुळे आज जिकडे जायचे तिकडे जा, पण तुम्हाला तिथलं लोकेशन चेक करा, प्रीमियम कृषी मार्केट आडगावला, तिथे जाऊन या.
ठीक आहे, चालेल सर.
हा, मोकळं जाऊन या, नंतर ठरवा की यांच्याकडे टाकायचं का नाही टाकायचं.
हम्म, हम्म, हम्म.
ओके.
हो ठीक आहे, धन्यवाद शेठ.
हो हो हो. गाव कुठलं म्हणजे आपलं?
धन्यवाद. निमगाव बाग आहे, संगमनेर तालुका.
हो चालेल चालेल चालेल, काय अडचण नाही.
हो चालेल, धन्यवाद हा.
ठीक ठीक, धन्यवाद धन्यवाद.